शाकाहारी सर्व ताटं पिकअप झाले, त्याच्यानंतर ही मांसाहारी ताटं पण लागलेली आहेत. बुकिंग आहे सोळा सतरा ताटांचं, ते येणार आहेत आठ वाजता. पावणे आठ वाजता सांगितलेल्या वेळ त्यांनी आठ वाजता. जेवणाच्या क्वालिटी संदर्भात आपण बोलू शकत नाही, त्यांच्या लक्षात आलं. त्यावेळेला त्यांनी काय प्रश्न केला की म्हणजे प्रश्न उचलला, ज्या शाकाहारी ताटाला भाज्या दिल्या होत्या त्या खूप कमी दिल्या होत्या. नंतर आम्ही डाळीबरोबर जेवून उठलो, रोटे खाल्या. शुभप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आज सकाळी सकाळी आलो आपल्या ओढ्याला. ओढ्याची जी शेती आहे तिकडे शेंगे काढायचे आहेत. शेत ओढ्याला पाणी आहे मुबलक बऱ्यापैकी. हे आपण बाईक इथे लावल्याने आपल्याला जायचं आहे. इथून लावण केलेली आहे शेत, तिथे गाडी सावलीत लावले. ह्याकडं भुईमुगाच्या शेंगा आहेत, ते आपल्याला काढायच्या आहेत. या जाळ्या माणसं पण आहेत दोन तीन सांगितले बाहेरचे. घात नाही आहे रानाला जशी पाहिजे तशी. पाऊस पडला आहे त्याच्यामुळं अजून पण ओली आहे रान. पण आता भुईमुगाच्या शेंगा काढणं दुसरा पर्याय नाही, कारण त्याला कोंब यायला लागलेत. तर म्हणजे सकाळचे सव्वा अकरा वाजलेत. मी शेताला गेलो होतो, तिकडून डायरेक्ट हॉटेलमध्ये आलो आणि इथे थोडी साफसफाई करायची होती परत, आणि घरी जाऊन आंघोळ करून येण्यापेक्षा म्हटलं इकडे सगळी साफसफाई करूया आणि मग जाऊन आंघोळ करू. आता बाकी फ्लोअर वगैरे क्लीन केलेला आहे, टेबल वगैरे काय संध्याकाळी सेटअप लागतील. बाकी तुम्ही म्हणा क्लिनिंगचं वगैरे, तर क्लिनिंग जास्तीत जास्त आम्हीच करतो, मी आणि माझी वाईफ दोघेच हे क्लिनिंगमध्ये जास्त लागतो. आपला स्टाफ येतो संध्याकाळी, तोपर्यंत आपण ही अस्वच्छता किंवा घाण अशी ठेवू शकत नाही. किचन आणि हे जास्तीत जास्त जिम्मेदारी आमच्यावरच आहे, कारण हायजीन हा या व्यवसायाचा तरी मेन पार्ट आहे असं मला वाटतं. कारण जिथं हायजीन चांगली तिथं ग्राहक शंभर टक्के वाढतात, त्याच्यामुळे थोडं स्वच्छतेकडे जास्त लक्ष असतं. बाकी कोणी स्टाफ वगैरे करायला बघतो, पण ती स्वच्छता त्यांची पटत नाही किंवा तसं ती त्यांच्या वेळेतून करतात. आपल्याकडे स्टाफ ऑलरेडी कमी आहे आणि प्लस त्यांची कामं करून ती स्वच्छता वगैरे करायचं म्हटलं की ती थोडीफार हलगर्जीपणा होतोच, मुद्दाम नाही पण होतो शंभर टक्के. टेबल खालून वगैरे क्लीन न करणं, चेअर क्लीन न करणं वगैरे असं काहीतरी गोष्टी होऊन जातात. त्याच्यामुळं दोन दिवसांत, तीन दिवसांत किंवा आठवड्यातून एक ते दोन वेळाला मी टेबल खुर्च्या स्वतः पुसतो, कारण आपले जे स्टीवर्ड वगैरे आहेत ते टॉप पुसतात, हा टेबलचा टॉप पुसतात आणि पुढचा टेबल घेतात. त्यावेळी ही चेअर वगैरे ते पुसायला बघत नाहीत किंवा हा टेबलचा हा जो भाग आहे तो पुसायला बघत नाहीत किंवा पट्टा इकडच्या बाजूला काही घाण आहे का ते बघत नाहीत. त्याच्यामुळे आठवड्यातून दोन वेळेला आपण हे क्लिनिंग करतो. बाकी जी चेअर आहे ती हा जो भाग आहे हा क्लीन असून काही फायदा नाही. याच्या खाली जो हा भाग आहे हा क्लीन होणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळी ग्राहक येतात त्यावेळेला चेअर ही अशी खेचतात, त्याच्यामुळे त्यांचा स्पर्श खाली जातो आणि नेमकं आपली मंडळी काय करतात की ही खालची स्वच्छता करत नाहीत. त्याच्यामुळे जर इथे घाण लागली तुमच्या ग्राहकांच्या हाताला तर ही आपलं फर्स्ट इम्प्रेशन असतं जी इथे आपण मा मार खातो आणि नंतर कितीही त्यांना चांगली सर्व्हिस करा, जेवण चांगलं द्या, ते सॅटिस्फाईड होत नाहीत तुमच्या अस्वच्छतेला बघून. त्यामुळं ही क्लिनिंग वगैरे थोडंफार आम्हीच करतो. याच्यासाठी आता भविष्यात आपलं चांगलं दिवस आले, चांगलं हॉटेलचा बिझनेस झाला, यूट्यूब वगैरे चांगलं बऱ्यापैकी व्हायरल वगैरे व्हिडिओज जायला लागले तर आपण ज्यावेळी आपण स्वतःचं हॉटेल करू ती भविष्याची गोष्ट आहे. पण तरीसुद्धा त्याच्यासाठी हाऊसकीपिंग हा स्टाफ असतो. तुम्ही म्हणाला मला हाऊसकीपिंग स्वच्छतेसाठी ठेवा, पण सध्या हाऊसकीपिंग ठेवणं हा मला परवडणारा, त्यांचा पगार देणं हे मलाही परवडत नाही. बिझनेस कमी आहे आणि आता महागाई एवढी वाढली आहे भयानक, आणि आपल्या ताटाचे रेट कमी आहेत. पावसाळ्यापुरते कमी राहतील, त्याच्यानंतर ताटाचे रेट पण वाढवायचा विचार करतो आहे मी. मे बी आत्ता पण वाढवू शकेन, कारण वर जेवढे धाबे आहेत आसपास, चिकन थाळी दोनशे रुपये, मटन थाळी दोनशे तीस रुपये त्यांची चालू आहे. त्याच्यामुळे ॲटलिस्ट एकशे सत्तर एकशे ऐंशी रुपये चिकन थाळी करायची का हा विचार करतो आहे मी. नाहीतर मग ताटाची जी रेग्युलर बाकीच्या धाब्यामध्ये जे आयटम येतात तेवढेच द्यायचे आणि आहे तो रेट एक दहा रुपये वाढवू शकतो आपण, एकशे साठ रुपयेवरती करू शकतो. विचार चालू आहे, याच्यावरती निर्णय अद्याप नाही आहे, बघू काय करता येईल ते. बाकी आता हे माझं शूज वगैरे शेतातून आलो होतो ते तसेच माती वगैरे लागलेली, कारण ते रान आहे ते तांबूळचं रान आहे, त्याला लाल माती असते, त्याच्यामुळे ते बाहेरच काढले होते मी, कारण आतमध्ये परत नाही घाण होणार. बाकी आता मी घरी जाणार, रांगोळ वगैरे करून जेवण वगैरे झाल्यानंतर मला जायचं आहे मार्केटला. मार्केट घेऊन आल्यानंतर मग आपण दुपारी येऊन जेवणाला सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो संध्याकाळचे पावणे पाच वाजलेत, आपलं जेवण थोडंफार झालेलं आहे, मांसाहारी जेवण बाकी आहे. थोडी गडबड आहे कारण आपल्याला एक बुकिंग आहे सोळा सतरा ताटांचं, ते येणार आहे तर आठ वाजता, पावणे आठ वाजता सांगितलेला वेळ त्यांनी आठ वाजता येणार आहे. तर रेग्युलरच आहे, तर मध्यंतरी बराचसा गॅप पडला होता, त्याच्यानंतर ते आता येत आहेत. तर आता तयारी चालू आहे जेवणाला. तोपर्यंत आता मला स्टाफला, आपल्या जे लेडीज स्टाफ आहे त्यांना आणायला जावं लागेल. त्याच्यानंतर किरकोळ अजून मार्केट आहे, कारण त्यांची शाकाहारी ताटं जास्त वाढली आहेत आणि ती ताटासाठी मला जावं लागणार आहे थोडंसं, जसं स्वीट ताटाला स्वीट आणि पनीर थोडं अजून आणावं लागेल आहे, कारण ते सोडून बाकीचे पण ताटं आपल्याला येतात, त्याच्यामुळं हे काही पदार्थासाठी मार्केटला परत जावं लागणार आहे. जास्त नाही, भडगाव पाटीवरती जाऊन घेऊन येणार आहे. बाकी आता मी निघतोय आपल्या जे लेडीज स्टाफ आहे त्यांना सर्वांना घेऊन यायला आणि त्याच्यानंतर मी मार्केटला जाईन. तोपर्यंत मांसाहारी रश्श्याचा मसाला वगैरे झालेला आहे सगळं, फक्त चिकन बॉईल होतं आहे. ते आल्यानंतर मग रस्सा फोडणी फक्त मारायचा आहे, बाकी सगळं झालेलं आहे. तंदूरचा आट्टा लावायचा आहे, तंदूर अजून पेटवायचा आहे, तो नंतर सहा वाजता बरोबर पेटवीन मी.
आणि बाकी सगळी जशी तयारी होईल तशी अपडेट तुम्हाला मिळते.
बुकिंगची तयारी ऑलमोस्ट झालेली आहे. इकडे काजू आणि पनीरच्या वाट्या भरून ठेवल्यात, ग्रेव्ही भरायच्या त्याच्यामध्ये. इकडे अंडाकरीसाठी अंडी कट करून ठेवलेत आणि शाकाहारी ताटांचं स्वीट.
अशी असते. नाही की ताटं न्या झाल्यात नव्हती लावून.
रोट्या पापड तेवढं द्या.
हां.
त्यांची शाकाहारी ताटं बऱ्यापैकी गेलेली आहेत. आता ही नॉनव्हेजची ताटं बाहेर काढणार, त्याच्यासाठी अंडाकरी कट केलेल्या वाटे आहेत आणि ही त्यांची ताटं बऱ्यापैकी झालेली आहेत. या रोट्या लावल्यानंतर ताटं पिकअप होतील. त्यानंतर आपली नेक्स्ट ऑर्डर आहे चिकन मसाला आणि स्पेशल व्हेज थाळी एक. ताटं तयार झाले तर रोटी झाल्यानंतर ही ताटं पिकअप होतील. नेक्स्ट ऑर्डर सेम आलेले आहे, एक चिकन थाळी आहे आणि एक स्पेशल व्हेज थाळी आहे. ही ताटं पण तयार झाले आहेत, रोटी वगैरे लावलेले, ताटं पिकअप होत आहेत. आज शाकाहारी ताटाला वरण केलेलं आहे, डाळ नाही आहे.
तर मित्रांनो रात्रीचे सव्वा अकरा वाजलेत. ह्या फिजा आहेत आपल्याकडं हातामध्ये. पाणी चालू केलं होतं, पाणी वगैरे भरून घेतलं आणि आता मी चाललो आहे घरी, सॉरी आपल्या हॉटेलवरती. परवाच्या व्हिडिओमध्ये जे सांगितलं होतं फिजा काढण्याचं कारण, ह्यांचा जो शेती म्हणजे शेतीपंपाचं लिकेज जे आहे पाईपलाईनचं, त्या संदर्भात यांचं अजून पण मिटलेलं नाही आहे. इवन ते जे लिकेज आहे ते निघालेलं नाही आहे, त्याच्यामुळं मोटरी बंद आहेत. फक्त ही आपल्याकडे फिजा आहेत, ते लागेल त्यावेळी हॉटेलला पाणी चालू करा आणि बंद करा ह्याच्यासाठी. दहा मिनटं चालू केली होती, त्याच्यानंतर बंद केलं आहे पाणी वगैरे भरल्यानंतर. आता बघू त्यांचं ते काय ते असेल ते निस्तरतील. आता क्लोजिंग चालू आहे, उशीर होणार आज बराचसा, कारण अजून एक तासभर लागणार आहे. गर्दी झाली होती जाम आणि त्यामुळे व्हिडिओ केले असतील नसतील मला पण नाही माहिती, पण एकसारखे आणि एकदम रश आला आणि बराचसा क्राऊड हॉटेलमध्ये आज जमा झाला होता. आता हॉटेल बंद केलं आहे. हे समोर हॉटेल आहे आपलं दिसतं, ही जी लाईट दिसते थोडीफार, ते बाहेरच्या लाईट्स वगैरे ऑफ केलेले आहेत. जेवण आपलं आज सव्वा दहा वाजता संपलेलं पूर्ण. त्याच्यानंतर आठ ते दहा ताटं परत गेली, पर्याय नव्हता कारण चिकन बरंच आणलं होतं आणि ते पूर्ण संपलं. त्याच्यानंतर आणि कुठलं चिकन घेऊन येणार आणि दहा वाजता थोडी ना चिकन कुठं भेटतं, त्यामुळे हॉटेल बंद म्हणजे बरोबर सव्वा दहा साडे दहा वाजता बाहेरच्या लाईट बंद केल्या.
आज ताटं परत गेली म्हणजे नियोजन चुकलं असा विषय नाही आहे. हा धाब्याचा घावडावा आहे, कधी जास्त ताटं जातात कधी कमी जातात, अंदाज लागता लागत नाही, पण ठीकठाक असू देत. जास्त नाही, आठ ते दहाच फक्त ताटं परत गेली. बिझनेस म्हटल्यानंतर असं उतार चढात असतंच, कधी लोकांना जेवण मिळतं कधी नाही मिळत. आणि इकडं तांबडा पांढरा असेल तर जेवतात, नाही तर जेवत नाहीत. तर मित्रांनो रात्रीचे पावणे एक वाजलेत, क्लोजिंग वगैरे आवरलेली आहे, लाईट्स वगैरे ऑफ आहेत बऱ्यापैकी. आता एकच लाईट हवे चालू आहे चार्जिंगचे, तिथे पण किडे येत आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला तेवढासा मूड होत नाही आहे. असो, बिझनेस झाला छानपैकी. आज बरीचशी गर्दी झाली होती, त्याच्यामुळे बरेचसे व्हिडिओ केले नसेल कदाचित. आज एक बुकिंग होतं आपल्याकडं, ते सोडून बरेचसे ग्रुप आले. त्याच्यानंतर आपल्याकडं दहा सव्वा दहा वाजता जेवण संपलं. त्याच्यानंतर आठ ते दहा ताटं परत रिटर्न गेलीत, कारण त्यांना तांबडा पांढरा रस्सा हवा होता. मे बी सीन असा आहे की वरच्या हॉटेलमध्ये जे दर वाढले त्याच्यामुळे शक्यता आहे की लोक इकडं जास्त जेवणासाठी येत आहेत. ही एक शक्यता झाली. आणि दुसरी असं पण होऊ शकतं की वरच्या हॉटेलमध्ये गर्दी खूप झाली असेल त्याच्यामुळे इकडे आले असतील. नेमकं रिझन माहिती नाही मला, पण काय असेल ते दोन तीन दिवसांनी समजेल. कारण दोन तीन दिवस जर कंटिन्यू अशी गर्दी जर यायला लागली तर समजून जायचं की वरती जे रेट वगैरे वाढलेले आहेत चिकन थाळीचे दोनशे रुपयाचे वगैरे, त्यामुळे कदाचित ग्राहक आपल्याकडं येत आहेत. असो, त्यात पण बेनिफिट आहे. जर ग्राहक वाढले तर आपण चांगलंच आहे. म्हणजे रेट वाढवण्यासंबंधी विचार करतोय अजून पण, रेट वाढवायचे आहेत. कारण आज एक इन्सिडन्स झाला होता, जसं की आपल्याकडे एक बुकिंग होतं जी पहिली मी सांगितलं तुम्हाला, त्यांची ऑर्डर होती एकशे पन्नास रुपये आपली चिकन थाळी आहे, त्याच्यामध्ये जास्त त्यांची ऑर्डर होती त्याच्यामुळे एकशे चाळीस रुपये फिक्स केला होता रेट. वरती दोनशे रुपये आहे तरीसुद्धा ही कायमचं आपल्याकडे आहे, जवळपास एक वर्ष झालं ती कंटिन्यू येतात आपल्याकडे, ग्रुप आहे तो मोठा त्यांचा. त्याच्यामुळं असू दे म्हटलं, हे लास्ट टाईम एकशे चाळीस रुपये तुम्हाला देतो आणि इथून पुढच्या ज्या पार्टी होतील त्या तुम्ही एकशे पन्नासनं द्या. भले मी एकशे सत्तर रुपये चिकन थाळी दर वाढवणार आहे याची कल्पना पण त्यांना दिली आहे, तरीसुद्धा तुमच्याकडनं आपण एकशे पन्नास रुपयानंच आपण ताटं देऊ इथून पुढे सुद्धा, या बे कंडिशनवरती ती ताटं सगळे घेतले होते. पण विषय असा झाला होता की चिकनच्या ताटासंदर्भात आपण रेट चेंज करण्यासंदर्भात बोललो होतो, शाकाहारी त्यांची जी ताटं होती त्या संदर्भात काही बोललो नव्हतो, तरीसुद्धा आपण त्या ताटाला सुद्धा दहा दहा रुपये त्यांना कमी करून बिल लावलं होतं. पण ते सरसकट सगळीच ताटं एकशे चाळीस रुपयांना मागायला लागले, ते आपल्याला पण परवडणारं नव्हतं. त्याच्यामुळे थोडंसं तू तुम्ही शाब्दिक त्यांच्यामध्ये झाला. सगळा ग्रुप नाही, त्यांच्यामध्ये एकच मेंबर होता ज्यांना एकशे चाळीसमध्ये शाकाहारी जेवण पण पाहिजे होतं. ते म्हणलं साहेब शक्य होणार नाही तसं. आज पहिल्यांदा मी ग्राहकांशी थोडंसं मोठ्या आवाजात बोललो, कारण त्याला होतं तसं, प्रश्न पैशाचा नव्हता. तुम्ही रेट कमी करायला सांगतात त्याची एक सांगण्याची पद्धत असते, पण तुम्ही रेट समोरचा माणूस कमी करत नाही म्हणून तुम्ही लगेच जेवणामध्ये नुकस काढता.
नुकस म्हणजे जेवणाची क्वालिटी छान होती. मी पहिल्यांदाच त्यांना विचारलं होता आणि त्याच्यानंतर त्यांनी जेवणाच्या क्वालिटी संदर्भात आपण बोलू शकत नाही त्यांच्या लक्षात आलं. त्यावेळेला त्यांनी काय प्रश्न केला की म्हणजे प्रश्न उचलला, ज्या शाकाहारी ताटाला भाज्या दिल्या होत्या त्या खूप कमी दिल्या होत्या. नंतर आम्ही डाळीबरोबर जेवून उठलो, रोटे खाल्या. ॲक्च्युली त्यांना ज्या ताटाला रोट आपण ज्या भाज्या लावल्या होत्या त्या इतर आपण जी स्पेशल व्हेज वगैरे जाते त्यांच्यापेक्षा जास्त क्वांटिटी लावली होती. मोठी वाटी जी आपल्याकडे आहे रस्सा वगैरे देतो तेवढ्या वाट्या भरून त्यांना त्या काजू आणि पनीरची भाजी दिली होती, तरीसुद्धा ती भाजी कमी आहे म्हणत होते. त्यामुळं मला एक राग आला का, कारण बऱ्याचशा ग्राहकांना आपण जी देतो ती क्वांटिटी त्या त्याच्यापेक्षा जास्त देऊनसुद्धा भाज्या खूप कमी दिल्या आणि आम्हाला डाळीबरोबर खायला लागल्या रोटी. हे फक्त बिल कमी करण्यासाठी तुम्ही बोलत असाल तर चुकीचं आहे, कारण बाकीचे ग्राहक त्यावेळी जेवत होते आणि त्यांच्या कानावर पण पडतात ह्या गोष्टी, त्याच्यामुळे हॉटेलचं थोडंसं नाव खराब होण्याचा चान्सेस असतो. आणि जिथं हॉटेलचं नाव खराब होतं तिथं मी गप बसत नाही. आपली चुकी असेल शंभर टक्के मान्य आहे, तुम्ही आम्ही चुकला होतं तुमची माफी मागणार, तुमचा कन्सेशन देणार बिलामध्ये, आमच्याकडून जे होईल ते आम्ही करू शकतो. पण जिथं आमची चुकी नाही पण फुकटचा तुमचा दबाव जर सहन करायची वेळ असेल तर येत असेल तर कुठेतरी एक लिमिट क्रॉस होताना आमचा पण पारा चढतो आणि राग अनावर होतो आणि काही ना काहीतरी होतं, शाब्दिक वाद होतातच. फायनली आता तुम्हाला ह्याविषयी काय मत मांडाल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. त्यांच्यानंतर जे मला दोन चार टेबलवरती जे ते भांडण वगैरे चालू होतं, वाद चालू होता, त्यावेळी जे ग्राहक होते ते बोलत होते तुम्ही एकशे पन्नास रुपयेमध्ये ही थाळी देताय चिकनची, कशी काय परवडते तुम्हाला एवढी चांगली क्वांटिटीमध्ये पण तो म्हणजे क्वालिटीमध्ये तुम्ही कॉम्प्रोमाइज करत नाही, क्वांटिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करत नाही, बरेचसे आयटम देतात आणि एवढ्या कमी रेटमध्ये तुम्हाला थाळी परवडते कशी, हे असे म्हणणारे पण ग्राहक आहेत. आणि तुम्ही एकशे चाळीस रुपयाला देऊनसुद्धा परत त्या रेटसाठी, शाकाहारी रेटसाठी भांडण करणारे पण ग्राहक आहेत. मग आपल्याला ग्राहक कोणते पाहिजेत, तर हे ग्राहक पाहिजे जे आपल्या क्वालिटीचा विचार करतात, आम्ही जे देतोय त्याचा विचार करतात आणि त्या संदर्भात बोलतात किंवा तुम्हाला कसं परवडतं किंवा काय कुतूहलाने विचारतात. असे ग्राहक कधी पण प्रत्येक व्यावसायिकाला अपेक्षित असतात. ठीक आहे, झाला वाद, त्यांना सरळ सांगितलं इथून पुढे मला तुम्ही ऑर्डर देऊ नका जर एवढे कमी रेट वगैरे पाहिजे असतील तर, कारण वरती तुम्ही गेला तर तुम्हाला दोनशे रुपयाच्या आत चिकन थाळी मिळत नाही आणि शाकाहारी स्पेशल थाळी पण दोनशे रुपये रेट चालू आहे तिकडे. डिसिजन तुमचा आहे, तुम्हाला इथे यायचं असेल तर या, मी काय तुम्हाला मनाई करत नाही, तुमची इच्छा आहे सर्वस्वी, तुम्हाला पुढे यायचं असेल तर आहे त्या रेटमध्ये तुम्हाला ऑर्डर घ्यावी लागेल, रेट द्यावा लागेल, नाहीतर मग तुम्ही येऊ शकत नाही. इथून पुढे मी तुमचा कुठल्याही पार्टीचा कितीही असो, शंभर असू दे दोनशे असू दे, मी ताटाच्या प्राईजमध्ये पैसे कमी करणार नाही, हे स्पष्ट त्यांच्याबरोबर बोललो. कदाचित राग आला असेल त्यांना, पण एक लिमिट असतं, ते क्रॉस केलं की ह्याचं घडतं. आता मी वागलो ते चुकीचं होतं की बरोबर होतं ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण माणूस आहे, माणसाला राग पण आहे, प्रेम पण आहे. आता कितीपर्यंत आपण हा बिझनेस म्हणून तोंडावर म्हणजे जिभेवरती साखर घेऊन बसणार, कधीतरी साखर विरघळते. बरं असो, हा एक वादाचा भाग होता, एक अपडेट द्यायची होती म्हणून दिली तुम्हाला. असं पण होऊ शकतं हॉटेलमध्ये. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.